Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नवीन कायद्यानुसार सेतू केंद्रातून करण्यात येणारे शपथपत्रातील सत्यापनमध्ये वापरण्यात येणारा शपथेचा मजकूर बदलणे गरजेचे. याबाबत ॲडव्होकेट विष्णू भगवान वाघ, दिवाणी न्यायालय लोणार, मेहकर यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्वसामान्य नागरिकांना अन्य योजनेचा लाभ घेण्यासाठी, विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश घेण्यासाठी, नोकरी व अन्य इतर कामांसाठी ज्यामध्ये अधिवास दाखला, जातीचा दाखला, उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमिलियर असे विविध दाखले तसेच अनेक कामांसाठी विविध कार्यालयात नागरिकांचे म्हणणे शंभर रुपये स्टॅम्प पेपरवर टाईप करून टाईप केलेल्या मजकुराचे सत्यापन मध्ये मी प्रतिज्ञेवर लिहून दिलेली माहिती खरी आहे, ती माहिती खोटी असल्याचे आढळून आल्यास मी भारतीय दंड विधान संहितेतील कलम एकशे नव्याण्णव, दोनशे व एकशे त्र्याण्णव दोन मधील तरतुदीनुसार शिक्षेस पात्र होईल याची मला जाणीव आहे, असे प्रतिज्ञापत्रकांमध्ये लिहिलेल्या माहितीच्या सत्यतेबाबत शपथ नमूद आहे. पण एक जुलै दोन हजार चोवीस पासून नवीन कायद्यानुसार भारतीय दंड संहितेचे रूपांतर भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम दोनशे छत्तीस, दोनशे सदोतीसनुसार प्रतिज्ञापत्रातील लिहिलेला मजकूर खरा व एकशे त्र्याण्णव दोन ऐवजी दोनशे एकोणचाळीस दोन शिक्षेस जबाबदार राहील असा सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांमध्ये उल्लेख करून भविष्यातील तांत्रिक अडचणी टाळणे गरजेचे आहे. मात्र सदरील नवीन भारतीय न्याय संहिता कायदा लागू होऊन आज रोजी दहा दिवस पूर्ण झाले असतानाही अजूनही लोणार तालुक्यात विविध प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांमध्ये जुनेच भारतीय दंड संहितेचे शपथपत्रामध्ये बदल न करता जुन्याच कलमानुसार प्रतिज्ञापत्र होत असल्याचे दिसून येत आहे. यामध्ये तहसीलदार व संबंधित अधिकारी यांनी लक्ष देऊन सह्याकरिता तहसील कार्यालयात आलेले प्रतिज्ञापत्रांमध्ये नवीन कायद्यानुसार बदल आहे का हे पाहणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे नागरिकांनी सुद्धा नवीन नवीन कायद्यानुसार भारतीय दंड संहितेचे रूपांतर भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम दोनशे छत्तीस, दोनशे सदोतीसनुसार प्रतिज्ञापत्रातील लिहिलेला मजकूर खरा व एकशे त्र्याण्णव दोन ऐवजी दोनशे एकोणचाळीस दोन शिक्षेस जबाबदार राहील असा प्रतिज्ञापत्रामध्ये उल्लेख असल्याची खात्री करून भविष्यातील तांत्रिक अडचणी टाळणे गरजेचे आहे, असे ॲडव्होकेट विष्णू भगवान वाघ यांनी मत व्यक्त करून नागरिकांना आवाहन केले आहे. Maharashtra News Live प्रतिनिधी भूषण शेटे, लोणार.
हं, बोला.
मी ॲडव्होकेट विष्णू वाघ, लोणार दिवाणी न्यायालय इथे मी प्रॅक्टिस करत असतो. एक खूप कळकळीचा आणि महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. प्रतिज्ञापत्र विविध शाले शाळेच्या विविध शासकीय कार्यालयात वापरण्यात येणारा एक शासकीय दस्तावेज आहे. पण माझ्या असं काही निदर्शनास आलेलं आहे की एक जुलै दोन हजार चोवीसपासून भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस हा कायदा लागू झालेला आहे. पण विविध जे प्रतिज्ञापत्र बनवणारे जे सेतुचालक असतील आणि विविध कार्यालयातील कर्मचारी असतील, हे आजही भारतीय दंडसंहिता एकोणीसशे साठ चे कलम एकशे नव्याण्णव, कलम दोनशे आणि कलम एकशे त्र्याण्णव दोन याचाच वापर करून सदरचे शपथपत्र, प्रतिज्ञापत्र बनवत आहेत. ही गोष्ट खूप गंभीर स्वरूपाची आहे, भविष्यात कायदेशीर पेचप्रसंग निर्माण करणारी आहे. तरी नागरिकांना मी आवाहन करतो की भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस हा एक जुलैपासून एक जुलै दोन हजार चोवीसपासून अंमलात आलेला कायदा आहे आणि त्या कायद्यातील कलम एकशे दोनशे एकोणतीस ऑब्लिक दोन, दोनशे छत्तीस आणि दोनशे सदोतीस अशा स्वरूपाची कलम हे प्रतिज्ञापत्रात वापरणं खूप गरजेचे आहे आणि सदरचे कलम वापरून आपला दस्तावेज बनवणं बनवले पाहिजेत आणि भविष्यातील तांत्रिक अडचणी टाळल्या पाहिजेत. करिता मी सर्व नागरिकांनी जे ओथ कमिशनर असतील त्यांनीही या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे आणि प्रतिज्ञापत्र हे नवीन कायद्याच्या कलमानुसार बनवून येतात का हे पाहिलं पाहिजे. मग ते एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असतील आणि विविध ओथ कमिशनर असतील त्यांनी याची दक्षता घेऊन सदरचे प्रतिज्ञापत्र हे नवीन भारतीय न्यायसंहितेच्या नवीन कलम दोनशे एकोणतीस, दोनशे छत्तीस आणि दोनशे सदोतीसनुसार बनवून येतात का हे पाहणं गरजेचे आहे. करिता सदरचे स सदरच्या ज्या नवीन कायद्याच्या तरतुदी आहे ह्या एक जुलैपासून लागू झालेल्या आहे आणि त्यानुसार कारवाई होणे खूप गरजेचे आहे. धन्यवाद.
सदर नवीन कलम जर स्टॅम्प पेपरला प्रतिज्ञापत्र नसल्यास काय हो होऊ शकते समजा?
भविष्यात कोर्टात जर ते प्रतिज्ञापत्र, कारण प्रतिज्ञापत्र हे तुमच्या माहितीच्या शपथेवर, माहिती माहिती ही शपथेवर दिलेली ओथ कमिशनरच्या पुढील दिलेली शपथ असते आणि एखादी घटनेत जर त्या तो प्रतिज्ञापत्र जर वापरायचा असल्यास ते लागू होणार नाही आणि त्या प्रतिज्ञापत्रावर कुठलीही कारवाई होणार नाही. करिता खूप मोठी काळजी घेणं भविष्यातील अडचणीसाठी गरजेचे आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.